नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस ऑगस्ट सायंकाळचे सहा वाजलेत. पाहुयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यात राज्यात पावसाची काय स्थिती राहील सविस्तर अंदाज घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान नंदुरबार, नाशिकच्या घाटात आणि इकडे ठाणे, पालघर, मुंबई, रायगडच्या काही भागांमध्ये, पुण्याच्या घाटातील भागांमध्ये मध्यम थोड्यासाठी जोरदार पाऊस सरी पाहायला मिळाल्या. विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या सरी झाल्या. कोकण आणि घाट घाटाचे राहिलेले भाग किंवा इकडे मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पाऊस सरीच पाहायला मिळाल्या. मराठवाडा विभाग आणि मध्य महाराष्ट्राचे पर्जन्य छायेचे भाग वातावरण कोरडं आहे किंवा बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस हा जवळपास नाही आहे. आणि गेल्या जर आपण सात दिवसाचा अंदाज पाहिला तर गेल्या सात दिवसात जो काही पाऊस झाला त्यात पूर्व विदर्भात बऱ्यापैकी चांगल्या पाऊस झाल्या. कोकण घाटात अतिवृष्टी झाली. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागातही मध्यम मान्सून सरी चांग बऱ्यापैकी पाहायला मिळाल्या. जळगावसह पश्चिम विदर्भाचे राहिलेले भाग आहेत या ठिकाणी थोड्याफार बऱ्यापैकी सरी झाल्या. मात्र पर्जन्य छायेचा भाग आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी होत्या, खूप मोठा पाऊस झालेला नाही. मराठवाडा विभागातही खूप मोठा पाऊस हा पाहायला मिळालेला नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काझिकी चक्रीवादळ वगैरे अशा काही बातम्या येत आहेत. तर जे काही टायफून आहे ते चक्रीवादळ नाही, टायफून आहे आणि ते दक्षिण चीन समुद्रामध्ये सध्या होतं आणि आता हे व्हिएतनामला धडकतंय. व्हिएतनामला धडकल्यानंतर याची ऊर्जा संपेल. त्यासोबतच बंगालच्या उपसागरात सध्या एक चक्राकार वारेसुद्धा निर्मित आहेत आणि याचा राहिलेला अंश खूप चक्राकार वाऱ्याच्या रूपात, चक्रीवादळ नाही, एकदम हलकीशी स्थिती किंवा हलके चक्राकार वारे येतील. हे या बंगालच्या उपसागरात असलेल्या चक्राकार वाऱ्यांमध्ये किंवा कमी दाबाचे क्षेत्र ज्या ठिकाणी लवकरच तयार होणार त्यामध्ये विरून जातील आणि त्यामुळे चक्रीवादळाचा धोका आहे का तर नाही, चक्रीवादळाचा कसलाही धोका नाही. मात्र जे काही बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे आहेत याचं कमी दाबाचं क्षेत्र बनेल आणि याच्या प्रभावाखाली राज्यात या आठवड्यात काही प्रमाणात पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तो कुठे असेल, कोणत्या तारखेला किती प्रमाणात राहू शकतो ते आपण डिटेल पुढे पाहूच. पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहायचे असतील चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. आता जर आपण पाहिलं की सध्याची स्थिती काय आहे तर चक्राकार वारे राजस्थानवरती आहेत, दुसरे चक्राकार वारे इकडे बंगालच्या उपसागरात आहेत आणि या दोघांना जोडणारा मान्सूनचा आज असलेला पट्टा हा त्याच्या सर्वसाधारण स्थितीपेक्षा काहीसा उत्तरेकडे पाहायला मिळतोय. सोबतच एक पश्चिमी आवर्त आलेला आहे, त्याच्या प्रभावाने इकडे पंजाब, हरियाणा या भागांमध्ये पाऊस हा वाढलेला आहे.
आणि सध्या राज्यात पश्चिमेकडून वारे वाहत आहेत, काही प्रमाणात बाष्प आहे, काही प्रमाणात हलक्याशा सरी पश्चिमेकडील भागांमध्ये पाहायला मिळतात. पूर्वेकडे फक्त ढगसुद्धा वाहताना दिसत आहेत. मात्र विशेष मोठा पाऊस सध्या राज्यात सक्रिय नाही. आणि सध्या जर आपण पाहिलं की सॅटेलाईट इमेजमध्ये तर जळगावच्या काही भागांमध्ये थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत. बाकी नाशिक घाट, पुणे घाट, त्यानंतर इकडे ठाणे पालघरचे काही भाग आहेत, रायगडचे काही भाग आहेत, याही ठिकाणी थोडेसे जोरदार पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. पण हे घाट विभागासाठी विशेष करून पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच सातारा, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई, धुळे, नंदुरबारचे पश्चिम भाग, अहिल्यानगर पश्चिमेकडील भाग असतील या ठिकाणी अधूनमधून ढगाळ हवामान किंवा हलक्याशा पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. विशेष मोठ्या पावसाचे ढग या ठिकाणी नाहीत. उर्वरित ठिकाणी फक्त जळगाव आणि घाटाचे, नाशिकचे आणि पुण्याचे घाटचे भाग आहेत या ठिकाणी थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत आणि हे ढग पूर्वेकडे सरकतील. त्यामुळे थोडासा जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान थोड्याफार सरी बरसू शकतात. नाशिकच्या पश्चिम भागात थोड्याशा मध्यम मान्सून सरी राहतील, घाटाकडे थोड्याशा जोरदार सरी राहतील. ही स्थिती पुणे, साताराच्याही भागांकडे किंवा अहिल्यानगरच्याही पश्चिम भागाकडे स्थिती राहील. ठाणे, पालघर, रायगडच्याही भागांमध्ये थोड्याशा मध्यम ते थोड्याशा जोरदार मान्सून सरी या पाहायला मिळतील. मात्र इतर ठिकाणी विशेष मोठ्या पाऊस सरींची शक्यता ही दिसत नाही. यानंतर आता पाहूयात या आठवड्यात राज्यातील हवामान कसे राहील. तर मंगळवारी म्हणजे उद्या राज्याच्या भागांमध्ये स्थानिक पातळीवरती किंवा काही ठिकाणी वळीव स्वरूपाच्या सरी बरसण्यासाठी वातावरण अनुकूल होताना दिसतंय. या दरम्यान मंगळवारसाठी जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, त्यानंतर यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये किंवा भंडारा गोंदियापर्यंत सुद्धा मध्यम मान्सून सरी, असं नाही की सार्वत्रिक राहील, मध्यम मान्सून सरी म्हणण्यापेक्षा मध्यम वळीव स्वरूपाच्या सरी या पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. कोकण घाटात मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहण्याची शक्यता दिसते. त्यानंतर हा जो मधला भाग आहे मध्य महाराष्ट्र, या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. त्यातल्या त्यात पूर्वेकडे जसं जाईल तसं पाऊस होण्याची शक्यता थोडीशी वाढताना दिसत आहे. हा मंगळवारसाठीचा अंदाज झाला. मंगळवारनंतर बुधवारी सुद्धा हा जो भाग आहे आता इथे नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, अमरावती, वर्धा हा जो भाग असेल, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा बुधवारी हा वळीव स्वरूपाच्या पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र सार्वत्रिक हा पाऊस असेल का तर नाही, काही ठिकाणी हा पाऊस सरी बरसतील तर काही ठिकाणी वातावरण कोरडं सुद्धा पाहायला मिळेल. दरम्यानच्या काळात बुधवारी कोकण घाटात मध्यम ते जोरदार पाऊस सरी कायम राहतील.
राहिलेले भाग आहेत भंडारा, गोंदिया, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मधल्या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही. पश्चिमेकडे थोडेसे पाऊस राहतील, पण मधल्या भागात विशेष पाऊस होण्याचा अंदाज हा बुधवारसाठी दिसत नाही. बुधवारनंतर गुरुवारी जर आपण अंदाज घेतला तर गुरुवारी बुलढाणा, जलगा जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोलीचे भाग असतील, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, वाशिम हा भाग असेल. या भागामध्ये वळीव स्वरूपाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. कोकण घाट मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम राहील आणि मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भाग असतील, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर पूर्व, पुणे, सातारा, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिवचे भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडंसं गडगडाट होऊ शकतो, अन्यथा पाऊस होऊ होण्याची शक्यता थोडी कमी आहे. पण स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मात्र गडगडाट आणि पावसाच्या सरी या थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळतील. हा जो मधला भाग राहिलेला आहे पुन्हा एकदा या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. गुरुवारनंतर शुक्रवारकडे जसं जाईल तसं पाऊस हा थोडा विदर्भाच्या भागांकडे पाहायला मिळेल. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी आपल्याला गडगडाट आणि काही प्रमाणात पाऊस सरी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाहायला मिळतील. कोकण घाटात पुन्हा एकदा मध्यम ते जोरदार पाऊस सरींचा अंदाज राहील. आणि हा जो मराठवाड्याचा भाग असेल, संपूर्ण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचे पूर्व भाग या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. आणि मधल्या भागामध्ये मात्र विशेष पाऊस मध्य महाराष्ट्राच्या मधल्या भागात शक्यता पावसाची विशेष नाही. शुक्रवारनंतर शनिवारचा जर आपण अंदाज पाहिला तर शनिवारी सुद्धा जी पावसाची शक्यता दिसते, इकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा भाग असेल, या ठिकाणी पाऊस राहील. त्याला लागून जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन झाला तर पाऊस होऊ शक्य होण्याची शक्यता राहील. कोकण घाटात मध्यम ते जोरदार सरी राहतील आणि उर्वरित ठिकाणी क्वचितच झाले तर हलक्याशा सरी होतील, विशेष शक्यता इतर ठिकाणी नाही. शनिवारचा आणि रविवारचा सुद्धा अंदाज जवळपास सेमच आहे. शनिवारसारखाच रविवारी सुद्धा पाऊस राहील. आणि जर आपण I I T एमचा जर अंदाज पाहिला तर या आठवड्यामध्ये I I T एमच्या अंदाजानुसार पंचवीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान विदर्भाच्या पूर्व भागात थोड्याफार चांगल्या सरी होतील, कोकणात थोड्याफार चांगल्या सरी होतील, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा राहिलेल्या पश्चिम विदर्भातही पाऊस होईल. पण I I T एमच्या अंदाजानुसार सरासरीच्या तुलनेत फक्त पूर्व विदर्भात चांगला पाऊस होईल, कोकणात थोडेफार सरी बरसतील बऱ्यापैकी चांगल्या सरासरीच्या आसपास. मात्र पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये नेहमीपेक्षा कमी पाऊस राहण्याचा अंदाज I I T एमच्या या मॉडेलनुसार दिसतोय. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.